राज्यस्तरीय जनसेवा पुरस्काराने जुजारपूरचे विजय बजबळकर सन्मानित. सांगोला तालुक्यातील जुजारपूर येथील दरिलिंग सहकारी दूध उत्पादक संस्थेचे चेअरमन विजय लक्ष्मण बजबळकर यांना त्यांच्या निस्वार्थी आणि लोककल्याणकारी कार्यासाठी जय भारत न्यूज चॅनलच्या वतीनं यावर्षीचा राज्यस्तरीय जनसेवा पुरस्कार 2025 देऊन सन्मानित करण्यात आले. विजय बजबळकर यांनी पारंपरिक रूढी परंपरांना फाटा देऊन दूध व्यवसायात दमदार पाऊल ठेवले. दूध उत्पादक ग्राहकांचा विश्वास, रोखठोक व्यवहार ठेवून दरिलिंग दूध उत्पादक सहकारी संस्थेचे वटवृक्षात रूपांतर केलं. विजय बजबळकर यांनी दरिलिंग दूध उत्पादक सहकारी संस्थेचे चेअरमन म्हणून काम न करता आपल्या कृतीतून आणि विचारातून समाजसेवेचा आदर्श निर्माण केला. आज त्यांच्या दरिलिंग सहकारी दूध उत्पादक संस्थेची जुजारपूर आणि गुणापवाडी अशी दोन गावात दूध संकलन केंद्रे यशस्वीपणे सुरू आहेत. जुजारपूर परिसरात विजय लक्ष्मण बजबळकर यांचे कुटुंब हे प्रतिष्ठित असे कुटुंब आहे. नुकताच त्यांनी दिवाळी सणानिमित्त दूध उत्पादक संस्थेचे सदस्य, शेतकरी, कर्मचारी यांना किराणा किट व बोनसचे सन्मानपूर्वक वाटप केलं. राज्यस्तरीय जनसेवा पुरस्कार 2025 मिळाल्यामुळे विजय बजबळकर यांच्यावरील जबाबदारी वाढली आहे. त्यांच्या सामाजिक कार्याला गती मिळणार आहे. यावेळी घोरपडी गावचे लोकनियुक्त सरपंच तसेच प्रसिद्ध साहित्यिक आणि मराठी चित्रपट निर्माते नितीन कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उत्तम बजबळकर, गोविंद बजबळकर, अंकुश बजबळकर, विकास बर्वे, महादेव करडे, समाधान वनमाने, धनाजी सरगर, मायाप्पा वनमाने, सोपान हिप्परकर यांच्यासह बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. जुजारपूरचे युवा नेते विजय लक्ष्मण बजबळकर यांना राज्यस्तरीय जनसेवा पुरस्कार मिळाल्यामुळे गावाच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला असून त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत असून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. अशा संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर shivkal news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि महत्त्वाच्या अपडेट्स मिळवा. shivkal news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. शिवकाळ न्यूजसाठी मुख्य संपादक सुभाष गाडे. धन्यवाद.